रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं, काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. जात होते मी पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला, जात होते मी पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला. गर्दी झाली भारी दर्शनाची सारी, आता दर्शन घ्यायचं माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं, काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. आषाढी कार्तिकी एकादशीला भक्तजन येती चंद्रभागे काठी. आषाढी कार्तिकी एकादशीला भक्तजन येती चंद्रभागे काठी. अभंग गाती भजन करती सोहळा पाहायचं माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं, काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. एका जनार्दनी भक्ताची दाटी सोहळा भरला चंद्रभागे काठी. एका जनार्दनी भक्ताची दाटी सोहळा भरला चंद्रभागे काठी. भाविक आले भक्त जमले दर्शन घ्यायचं माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.